अरे वा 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 वा, व्यसनमुक्ती केंद्र. golya, मला तुझा सार्थ अभिमान आहे, तू आपल्या गावामध्ये व्यसनमुक्ती केंद्र चालू केलं त्याच्याबद्दल.
बघा सरपंच, माझ्या नवऱ्याने एवढं मोठं आणि एवढं चांगलं काम केलंय, व्यसन मुक्ती केंद्र चालू केलं यांनी.
मंदा, आता golya तर एवढं वेळ देणारच आहे, पण करण्या रानातली कामं बघून केंद्राला वेळ देणार आहे.
हा. हो.
किती अभिमानाची गोष्ट आहे, हाय का नाही?
खरंच आहे, खरंच आहे.
golya, मी आहे ना ग्रामपंचायतीमध्ये ना एक ठराव मंजूर करून घेतो, तुला ना ग्रामपंचायतीतर्फे ना एक पुरस्कारच जाहीर करतो,
हा.
हो.
चालेल ना सरपंच.
हाय का नाही?
हा.
पण अं, मला एक प्रश्न पडलाय, ही आयडिया तुला सुचली कस काय रे?
हा.
हा.
सरपंच, आता कसं आहे माहिती आहे, आपल्या गावामध्ये किंवा आजूबाजूला किती लोक दारू पितात, दारू पिऊन परत त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. हीच गोष्ट मला खटकली. मग म्हणलं आपल्या गावामध्ये पण एक व्यसनमुक्ती केंद्र असायला पाहिजे. मग त्या दृष्टीने मी ते पाऊल उचललं.
नाही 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 नाही, ते खरं आहे बरं का मंदा. अरे दारू सोड, कितीतरी व्यसन आहेत लोकांना. पण अं, तू अं, केंद्रामध्ये लोकांना असं काय गोळ्या देणार का औषधं देणार, असं काय देणार नेमकं?
खरी गोष्ट आहे.
नाही सरपंच, गोळ्या बिळ्या काही नाही, मी डायरेक्ट लोकांना आहे ना प्रवचन देणार इथं.
मग प्रवचन देणार?
हा.
अच्छा, म्हणजे शहाण्याला शब्दाचा मार.
हा, आणि प्रवचनच असं देणार की इथं आलेल्या माणसाने जागेवर दारू सोडली पाहिजे, असं प्रवचन देणार.
होय ना?
हो.
नाही नाही golya, हा उपक्रम आहे ना अगदी भारी आहे आणि तुला आहे ना माझ्यातर्फे आहे ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sarpanch, धन्यवाद.
चल येऊ का?
हो सरपंच.
चला.
अहो, मला ना तुमचा लय अभिमान वाटतोय, तुम्ही एवढं चांगलं काम करताय आणि तुमचे असे विचार आहेत म्हणून. चला करा तुम्ही चांगलं काम, येते मी.
हा
हा.
हा येते भाऊजी.
हा होय golu dada, मी गावात जातो. आपल्या गावात जे कट्टर बेवडे आहे ना त्याला एका लायला इथं धरून आणतो मी.
हा चालेल, जा घेऊन ये.
आलोच. ए भांड्या थांब, ए भांड्या, भांड्या थांब, अरे थांब ना, जाग येऊ यायला, जाग येऊ, थांब. दारू प्याला ना तू?
कोण दारू पेले?
तू
नाही, मी नाही दारू पेलो.
चल golu dada चल.
मला माहिती आहे ना तुम्ही काय करणार आहेत ते. तुम्ही व्यसनमुक्ती केंद्र काढलंय ना तसलं?
हा हा
काढलंय ना, मग माझी तिथं नेऊन दारू सोडणार आहे नाही ना?
हा मग बरोबर आहे, दारूचे तोटे सांगतात तिथं.
अ, काय कुठे सांगते?
अरे दारू प्यायल्याने संसार उद्ध्वस्त होतो, बायको सोडून जाते.
आयला मी तर ना दारू पेतच माझी बायको सोडून गेली आहे.
हा.
संसार उद्ध्वस्त झाला माझा.
अरे दारू हे व्यसन आहे, व्यसन.
अरे कोण म्हणतं दारू पी असं नाही, दारू पिणं हा एक नाद आहे, नाद.
तू चल तिथं golu dada बशी, तुला त्याशिवाय दागवायचं नाही तू.
ए, नाही अरे मला सांग रे, आयला राव तुम्हाला दारू पिलं की नुसते असं टोटेच दिसते, हे होत आहे ते होत आहे.
हा
दारू पिल्याचे फायदे नाहीत का काय?
काय फायदे सगळे तोटेचे.
कोण म्हणते तोटेत? अरे दारू पिल्याचे फायदे सुद्धा आहेत काय?
काय फायदे?
बघायचे का तुला?
हा मला बघायचे, चल दाखव.
चल चल बाय सोबत
आणि जर नसले की golu dada संग यायच तू.
ये- येतो. आणि जर आणि फायदे असले तर मग मी म्हणेन ते करावं लागत.
हा चल, हा चल पडू तिथे तिथे बाग बघू. अरे चल तर खरं.
चल तू यायला याला फायदे दाखवतो आज.
ए करण्या, आणि नीट चालला वाकडा तिकडे का चालायला लागलास
ए मी नाही चलत, तूच चलत आहे.
मग? ए मग करण्या, तुला मी सांगतो
इकडे बघून बोल, मी इकडे आहे.
आयला, इकडे ये तू.
तिकडे कुठे बोलतोय तू?
आयला, हे बघ करण्या, इकडे येतो. हे बघ, दारू पिण्याचा पहिला फायदा मी तुला दाखवतो.
हा
हा दोघी आमची भावकी आहे, ही सकाळी आहे का माझ्यासोबत भांड भांड भांडली.
हा
आता बघ मी काय करतो ते.
हा.
भावकी, ए भावकी, भावकी बाहेर ये, चल भावकी.
ए काय रे बांड्या, काय असं काय आवाज देतो दारात येऊन?
काय काय सकाळी लय टूर टूर करीत होता ना, आता भांड माझ्यासोबत भांड.
पिऊन आलाय ना तू, शांत बस.
हा पेलोय मी, पेलोय. मग काय करायचं तुला आता? भांड आता वन मॅन आर्मी आपण, वन मॅन.
अरे यार चुकलं बाबा, मा आम्ही तू सकाळी बांधलो तुझ्या बरोबर, माझीच चुकी झाली.
हा या भावासोबत, या भावाच्या नादी लागला का तू? भावाच्या
अब चुकलं ना माझं, माफी मागतो बाबा मी, चुकलं माझं.
नाही. भांड तू आता माझ्यासोबत भांड
ए मला नाही भांडायचं, जा.
भांड आता असं का? भावकी भांड के, ए भावकी भावकी. हे करण्या, बघितलं का दारू पिण्याचा फायदा? बघितलं का? भांडलं का माझ्यासोबत?
अरे बांड्या, तू दारू प्यालाय म्हणून ते घरात गेले.
मग हेच फायदा आहे ना, दारू प्यायलं की कोणी नादी लागत नाही.
हायला खरंय.
हाय का नाही खरं?
हा हा
हा पटलं ना तुला? चल तुला दुसरा फायदा दाखवतो मी, दारू प्यायल्याचा दुसरा फायदा. चल माझ्यासोबत चल.
चल.
खांद्यावर बसू का मी तुझ्या?
हा मोड मला.
बरं चल करण्या, चल व्यवस्थित चल.
हा हा हा
ए करण्या, हे बघ ती तुला पूजी येताना दिसती का?
I I I आता काय तिच्या संग भांडण करायचे काय तुला?
हा नाही नाही भांडण नाही, तुला दुसरा फायदा दाखवतो ना.
मग हा चल.
हा हे बघ करण्या, तिला आहे का तिला तिला मी एकदा आहे ना दीडशे रुपयाची कॅडबरी खाऊ घातली होती.
हा हा, मग मग काय झाले?
हम्म अरे पण तिचे कोणते दीडशे रुपये मला घ्यायचे, पण मागायची हिंमत होत नाही माझी.
हा, मग द्यायचेच कशाला?
नाही ना, असं असं पोरगी येते
मग डायरेक्ट जायचं आणि मागायची, दे मा पैसे.
नाही ना, अशी हिंमत होत नाही ना.
काय चो.
आता बघ काय करतो मी.
हा
ए इकडे,
काय रे बंड्या?
मी तुला एकदा दीडशे रुपयाची कॅडबरी खाऊ घातली होती ना? घातली होती ना?
अरे तिथे तू मला गिफ्ट दिली होतीस.
नाही अशी कशी गिफ्ट दिली तुला? अशी कशी? आयला, दहा रुपयाचा वडापाव खाताना मी दहा दहा विचार करतोय. अकरा रुपयाचा जिथं वडापाव आहे तिथं सुद्धा कधी जाऊन खात नाही, आणि दीडशे रुपयाची कॅडबरी तुला खाऊ घातली. हा आणि दीडशे रुपये मी सोडेल आहे. दीडशे रुपये ती माझी.
आता तू पिल्यावर बोलतोय का?
हा पिल्या, हा दीडशे रुपये दे माझे, दीडशे रुपये. अरे वा, रुपया सोडित नाही मी कोणाला रुपया. काय करायली
धर दीडशे रुपये.
दिला ना? <laughs> कन्या, बघितलं का?
बघितलं बघितलं.
दहा रुपयाला उधारी वसूल होती, उधारी.
वती वती.
आहे का नाही दुसरा फायदा?
हाय हाय हाय.
हा, आता कर मी म्हणेन ते करायचं तू आता.
हा करतो करतो.
चल मग चल.
चल.
करण्या नवा चल.
चाललोय ना.
एक मिनिट करण्या, एक मिनिट थांब थांब, एक जागे थिरू थिरू.
बोल ना.
ए बघ मला सांग, ए थांब, अरे प- पड आय, ए बघ, दारू पिण्याचे दोन फायदे मी तुला डेमो दाखविले आणि दहा बारा फायदे तुला तोंडी सांगितले, सांगितले का नाही?
दाखवले. सांगितलं ना.
पटलं ना तुला हे सगळं?
पटलं, शंभर टक्के पटलं.
पटलं ना?
पटलं.
तर मग मला आता एक सांग, व्यसन मुक्ती केंद्र चांगलं आहे का वाईट आहे?
हम्म. वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
शबास शबास शबास. पण हे गोळ्याला कोण सांगणार आहे?
गोळ्याला चल मी सांगतो त्याला, आपण दोघं गोडच लावू.
हम्म? घोडा लावायचा?
चल.
गोळू दादाला घोडा लावू आपण.
कसला गोळ दादा?
नाही golu dada, गोळ्या.
अजिबात नाही. गोळ्या.
चल.
वा वा वा, करण्या मस्त गावातील अट्टल बेवड्या माणसाला घेऊन आलाय, ते पण त्या बांड्याला. आता मस्त त्याला प्रवचन देतो आणि त्याची दारू सोडवतो. या या बसा.
ए काय लिहिलंय बे? काय लिहिलंय?
ए पांड्या, तुला वाचता येतं का? शंभर करतो. बस खाली. व्यसन मुक्त केंद्र आहे ते, कळलं का? बस खाली.
यो अरे करण्या, आपण दोघांनी मिळून हो मागे वास येते भक्का भक्का, दारू पिऊन आले दोघं बी. अरे आपण दोघांनी मिळून व्यसन मुक्ती केंद्र चालू केलंय आणि तूच दारू पिऊन आलाय का? अरे बेवड्या, तुला काहीतरी अक्कल पाहिजे, कळायला पाहिजे, तुला थोडंफार ज्ञान पाहिजे. खुशाल पिऊन आलाय त्या बांड्याच्या नादानी.
ए काय बे?
ए काय
काय?
अ, golu dada बसा इथं. या बांड्याने मला दारू पिण्याचे महत्व सांगितलंय, कळलं का तुम्हाला? आणि ते मला लय लय आवडलं, कळलं?
आ, ए गोळ्या, तुला स- इतके मोठे फायदे सांगितले तुम्ही याला, एवढे फायदे
अ,
अरे गप तू, काय फायदे सांगितले?
दहा रुपयाचे लय फायदे आहेत विचारायला.
शांत बस जरा तू बांड्या. अरे ज्याने व्यसन मुक्ती केंद्र चालू केलं तेच दारू पिऊन यायला लागल्यावर लोक काय म्हणतील? लोक नाव ठेवते ना आपल्याला.
अ, golu dada, हे व्यसन मुक्त केंद्र आपण दोघांनी चालू केलं. तुम्ही तोटे सांगा, मी फायदे सांगतो, कळलं का?
अरे कारणे, अरे लोक आपल्याला लाथाडतेन.
बोलायचं नाही त्यात.
व्यसन मुक्ती केंद्रावर जर आपण फायदे आणि तोटे एकत्रित सांगायला लागलो ना, लोक थुकते ना आपल्यावर, मारते ना आपल्याला गावामधले लोक.
कोण नाही चुकत.
हा
तुम्हाला जर चालवायचं असेल तर बंद करा, मी माझ्या चालितो, कळलं का?
अरे बंद असं व्यसन मुक्ती केंद्र मला चालवायचं नाही.
कर- करा तुम्ही पण, मीच नेतो पुढे, कळलं का?
ते बंद केलेलं बरं. आणि
अं, चाललं सांगायला चला.
अरे नाही, माझंच चुकलं, मी तुझ्या तुला सोबत घेऊन व्यसन मुक्ती केंद्र चालू केलं.
मी लोकांना चांगला दारू पिण्याचे महत्व आहे, कळलं का?
हा सांग, चाललो मी माझा.
फायदे सांग की.
हा तेच फायदे तुला कळतं काय?
तेच ना. वा, ही डेरिंग, हे ही डेरिंग कुठून आली तुझे?
कुठं?
दहा रुपयाला म्हणून आली का नाही?
हा बरोबर आहे. हा बरोबर आहे.
हा ए बरे कर आता या केंद्राचं काय करायचं रे?
काय
केंद्राचं हा
केंद्राचं व्यसन मुक्त केंद्र आहे, थांब काहीतरी गडबड आहे. दोन मिनिटं.
काय?
व्यसन मुक्त झालं का? व्यसन केंद्र
वा,
जमलं का नाही? हम्म.
अरे वा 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 वा, व्यसनमुक्ती केंद्र आणि मुक्ती व काट म्हणजे फक्त व्यसन केंद्र का? छान आहे. भांड्या, ए भांड्या, ए करण्या, उठ उठ, उठा
काय?
कोण आले?
उठा.
अरे वा वा वा, करण्या करण्या उठ लवकर.
भांडे.
पहिले गिऱ्हाईकाला भवानी कर, भवानी कर लवकर.
हा.
त्याला आहे ना करण्या, सरपंचाला दारू पिण्याचे फायदे सांग, पटकन सांग जायच्या आधी.
हा. अ, सरपंच तुमच्या कोणी पैसे घेतले का?
हा, कसलं पैसे?
पैसे कोणी घेतले का तुमचं?
म्हणजे करण्या तू पण दारू प्यालाय ना?
दारू?
आईला मी म्हणलं नसन प्याला, मला गोळ्याने सांगितलं. हे हे च- होय घरी चला चला. तुमचं आहे ना हे दारूमुक्ती व्यसन केंद्रच काढतो तुमचं.
अ, सरपंच
भांड्या,
दारू पिण्याचे लय फायदे आहेत, तुम्हाला माहित नाही. तुम्ही दारू प्या आणि मग कळेल तुम्हाला.
हा मीच दारू पिऊ ना?
हा.
थांब तुला सांगतो मी, मी दारू हम्म, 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 हा
आयो. I, I.
चला आयला उतरली काय डेरिंग नाही राव आता सरपंचाला बोलायची.
चला निघा. हा होय चला.
आयला सरपंच.